मी निवडणुकीला अवधानच्या समोर आलो होतो आणि त्यावेळेस अवधानकर जनतेने मला थोडं प्रेम कमी दिलं आणि माझा पंचेचाळीस मतांनी पराभव झाला होता. मी त्या पराभवाने खचून न जाता जनसेवा करायची या हेतूने गेल्या सात वर्षापासून माझा जनसंपर्क काही तोडू तोडू दिला नाही आणि जनतेच्या कंटिन्यू संपर्कात राहिलो. दोन हजार पंचवीस सव्वीसची आज धुळे महानगरपालिकेची निवडणूक लागली आणि निवडणूक लागल्यानंतर जो अवधान गाव आपल्या मोहाडी गावाच्या पूर्णपणे मोहाडीने जोडला गेला होता, तो अवधान गाव आणि मोहाडीचे दोन तुकडे करण्यात आले. म्हणजे मोहाडीची आणि अवधानकरांची जी एकी होती ती आज तोडण्याचं काम हे यातील काही महाभागांनी केलेले आहे. ठीक आहे, अवधान गावाने अर्धी मोहाडी तोडण्याचं काम तर केलंच केलं, पण माझा अवधानकर जनतेला एक प्रश्न आहे, तुम्ही तुमचं गाव सोडून कधी मतदान बाहेर गावी केलेलं आहे का? केलंय का कोणी मतदान? आजपर्यंत ग्रामपंचायत पासून तर दोन हजार अठराच्या निवडणुकीपर्यंत अवधानकरांचं मतदान हे अवधान गावातच होतं. पण आज परिस्थिती अशी आहे की अवधान गावाचे चार बूथ हे मिरच्या मारुती शाळेत आहे. मिरच्या मारुती शाळा कुठे आहे? प्रवीण अग्रवालांच्या घरासमोर. नगरसेवक बनणं ते बनना भो, अगो मतदार बी चालणार का मग? हा विचार करायची आता वेळ अवधानकर जनतेवर आलेली आहे. मी वैयक्तिक कोणावर टीका करण्यासाठी इथे आलेलो नाहीये आणि माझी उमेदवारी ही स्वतःच्या स्वार्थासाठी पण नाहीये. माझी उमेदवारी ही फक्त आणि फक्त जनतेच्या सेवेसाठी आहे. मी अवधानकरांना सांगू इच्छितो, काम करण्याचं एक विजन असतं, काम कसं केलं पाहिजे. आपली भोळी बापडी जनता ही फक्त काय बघते, आमना गल्लीमा रस्ता विग्या, आमना गल्लीमा गटर विगी, आमना गल्लीमा पाणी लागणं, या स-, या फक्त मूलभूत गरजांकडेच आपण बघून नगरसेवकांना मत द्यायचं का? मी एक युवा आहे, एक युवा कार्यकर्ता आहे. मी युवा कार्यकर्ता असताना काम करण्याचं एक विजन समोर घेऊन आलेलो आहे आपल्यासाठी. मला सांगा, आज अवधानमध्ये रस्ते बनले पण गटारी बनल्या का? सांगा तुम्ही मला, बनल्या नाही बनल्या? पाण्याची पाईपलाईन बनली का? नाही. जुनीच पाईपलाईन आहे, जुन्याच गटारी आहेत. आता ते रस्ते बनले, आता अंडरग्राऊंड गटारी धुळे महानगरपालिकेच्या अंतर्गत होत असतात. मग त्यासाठी हे